कसली योजना हो काय नेमकं का गाव कुठलं आहे कशाची योजना हो आहे किती शेतकरी त्या कि आजूबाजूला आम आमच्या प्रॉपर गावातलं सातशे हेक्टर राहून गेलेलं शेतकऱ्यांनी दहा हजार पत्र लिहून गव्हर्नमेंटचं लक्ष आपल्याकडे वेधण्याची ही पहिली घटना आहे नुसता ट्रॅक्टर मोर्चाच नाही तर आमच्या घरी शेळ्या आहेत कोंबड्या आहेत बैला आहेत गाय आहेत हे सगळ्याच घेऊन आम्ही इथे येऊन बसणार ऊस जोपासला जातो नावेलाच लाज असतो उन्याच्या तोंडवर उसमोडावा लागतो कारण पीक बघू शकत नाही परंतु ह्या राजकीय लोकांना त्यांच्या महाग फिरणारी लोक पाहिजे असल्यामुळं त्यांचं शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे ते पूर्ण म्हणजे त्याचा मोबदलाही नाही सुपीकही नाही आणि आमचं रजिस्टर ऑफिसला खरेदी विक्री बातम्या आरपार दाखवणार टुडे समाचार नमस्कार मी हुकमत मुलानी सतत वेगळे विषय वेगळ्या चर्चा नेमकं काय घडतं हे दाखवत असतो मी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे या चॅनलची वर्ष दोन कोटी बासष्ट लाख वर्ष आहेत आता सबस्क्राईब करा विषय कोणताही असं आम्ही तुम्हाला थेट दाखवतो आता इथे एक उस्मानाबाद आरशीच्या इथं रेस्ट हाऊसमध्ये एक बैठक पार पडली पत्रकार परिषद पार पडलेली आहे हेच मंडळ आहे ते शेतकरी आहेत काय तेरणा बचाव संघर्ष समिती आहे आणि हे जे पदाधिकारी आहेत ते त्यांची आता इथं पत्रकार परिषद घेतली त्यांनी त्यांचं काय मागणी आहे नेमकं काय आपण थोडं विशेष चर्चा करूया शेतकऱ्यासोबत गट्टा कशाचा आहे नेमकं काय तुमचं काय नाव आहे माझं नाव अण्णासाहेब क्षीरसागर भाऊ इथे शेतकरी बरं हे पत्र जे आहेत ते आम्ही माननीय जलसंपदा मंत्री अर्थमंत्री व मुख्यमंत्री यांना प्रत्येक तेवीस गावातील शेतकरी स्वतःच्या अक्षर स्वाक्षरीसहित पत्र पाठवत आहेत की आमची योजना लवकरात लवकर चालू करा व आमच्या शेतकऱ्याच्या योजना पाण्यासाठी लवकरात लवकर निधी देऊन आमची योजना चालू करावी ही कसली योजना काय नेमकं का गाव कुठलं आहे कशाची योजना आहे हे तेवीस गावासाठी कुठल्या धरणातलं कमी धरणातून पाणी येण्यासाठी योजना आधी सुरुवातीपासूनच आहे फक्त दुरुस्त योजना बंद आहे या दुरुस्तीसाठी विशेष पॅकेज म्हणून शासनाने या निधीसाठी एकशे तेरा कोटीचा प्रस्ताव दाखल केलेला आहे पण त्या प्रस्तावाला आज अद्यापही मंजुरी मिळालेली नाही याच्यामुळे आमच्या भागातला दुष्काळ कायमस्वरूपी मिटण्यासाठी ह्या योजना चालू होण्याची अत्यंत गरज आहे तुमच्या समितीचं काय नाव आहे निम्न तेरणा संघर्ष समिती मागणी हो मामा तुमच्या भेदात दिसले पत्रच काय नाव आहे तुमचं गाजरी बामणी शेतकरी कि आम्ही किती शेतकरी त्या आजूबाजूला आमच्या प्रॉपर गावातलं सात सेक्टर रान गेलेलं आहे त्यात आणि ही जुनीच योजना एकदा पण चालू झाली नाही तीनदा ट्रायल फक्त झालेला आहे योजना एकदा पण चालू झालेली नाही हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून आता फक्त शंभर कोटी सव्वाशे कोटी साठी आढळून राहिलेले कुणी अडवले नेमकं काय अडवले कुणी आम्हाला माहित नाही फक्त आलल्या योजना आम्ही चालू करण्यासाठी फक्त प्रयत्न करतो तर आम्ही चालू झाल्याशिवाय थांबणार नाही आता पत्रकार परिषद घेतली हो घेतली म्हणजे चालू व्हावी म्हणून घेतली बाकी दुसरा काय उद्देश नाही योजना चालू झाली पाहिजे एवढाच उद्देश आहे काय ठरलं मग आता पत्रकार परिषद घेतली एक सर्वात मोठी घटना आहे का जे आताच्या म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये झाले नाही अजिबात की या भागातल्या शेतकऱ्यांनी पूर्णपणे दहा हजार पत्र गव्हर्नमेंट दिले आता तुम्ही जे बकत, बघता आता बघताय आम्ही आम्ही प्रेसमध्ये सर्वपत्र समोर ठेवले होते शेतकऱ्यांनी दहा हजार पत्र लिहून गव्हर्नमेंटचं लक्ष आपल्याकडे वेधण्याची ही पहिली घटना आहे आमच्याकडे बघितलं जात नाही सर विषय असा पत्र लिहिले दहा हजार पत्र पूर्णपणे विषय असा आहे की या महाराष्ट्रातलं सर्वाधिक मोठं म्हणजे भारतामधली सर्वाधिक जे मोठं खोर आहे गोदावरी खोरं मांदरा त्याची एक उपनदी मांजरा मांजराची उपनदी तेरणा या तेरण्यावरील दोन धरणं आहेत एक आपल्या तेरचं आणि खाली माकणीचं या माकणी धरणातून तेवीस गावांना पाणीपुरवठा केला प्रत्यक्षामध्ये म्हणजे जवळजवळ सहा हजार आठशे नव्वद हेक्टर त्याच्यामध्ये आर्णी कानेगाव काकासपूर भंडारी गोगाव कराजखेडा पटोदा उटलवाडी महादेववाडी बामणी वाडी बामणी पंचगाव उमरेगाव हे सगळे गाव आहेत एकूण किती गाव आहेत तेवीस गाव आहेत हे प्रत्यक्षात म्हणतो मी ह्या तेवीसाव गाव ज्या ठिकाणी संपत त्या ठिकाणी ते पाणी आले रोईबर रोईभरला रोईबरच्या तळ्यामधून नगरपालिकेने इथं हे पाणी आणलं धाराशिव शहरामध्ये धाराशिव शहरामध्ये पॉलिटिंग कॉलेजच्या पलीकड साईडला शुद्धीकरण प्रकल्प आहेत तिथं पाणी शुद्ध करून हे पाणी पिण्यासाठी धाराशिवच्या जनतेला पडत होतं पण धाराशिव मध्ये इथं पाणी नाही पाणी टंच आहे पण एवढा मोठा प्रकल्प गेलेला आहे आणि पाणी काय आणलं होतं तर धाराशिव डी एमआयडीसीसाठी म्हणजे गेली एवढे वर्ष हे प्रकल्प बंद डी एमआयडीसी न वाढण्यामागच मोठं कारण जर काय तर हे पाणी धाराशिव हे मोठं कारण आहे तर आम्ही गेली चार वर झालं भांडतो आम्ही सगळ्यांना भेटलो सगळे आमदार खासदारांना भेटलो आम्ही अजित पवारांनाही भेटलो जे अर्थमंत्री त्यांनाही भेटलो आम्ही आम्ही विरोधी पक्षनेत्यांनाही भेटलो पाणी शेतीसाठी पाहिजे का गावासाठी पाणी शेतीसाठी आहे पण सर पर्यायने परक्युलेशनने त्या भागातले जे टँकर आहेत सध्या तेवीस गाव आहेत त्या तेवीस गावामध्ये हमेशा टँकर असतात म्हणजे गव्हर्नमेंट तुमची तर हजारो कोटी गुंतवून ठेवते पाणी पुरवठा योजना पण पाहिजे आणि शेतीसाठी पण पाहिजे ऑलरेडी ते पाणी जर शेतीसाठी पाणी आलं तर पर्क्युलेशन तिथलं पूर्ण शिवार पाणी पुरवठा वाढणार आहे आणि मला वाटतं गव्हर्नमेंटचा जो प्रत्येक वर्षाचा खर्च आहे उन्हाळ्यामधला अधिग्रहण करा अधिग्रहण करा टँकर लावा हा तो जो चालला भ्रष्टाचार म्हणजे हक्का सोडायचं आणि विनाकारण खर्च गव्हर्नमेंटचा वाढवायचा ते काय गव्हर्नमेंटच्या घरचा पैसा नाही तो आपल्या टॅक्समधला पैसा तो इकडं वळता करायचा आणि गव्हर्नमेंट योजना बंद पडायची बहुतेक गव्हर्नमेंटने ती योजना विसरली आता नाव काय त्या योजनेचं नाव आहे निम्न तेरणा उपसा सिंचन योजना धरणावरती आता जर पत्र लिहिण्याचं कारण असं आहे की आम्ही सगळ्यापर्यंत गेलो सगळ्यांना बोललो तर ह्यांना बोलल्यानंतर बहुतेक आम्हाला असा संशय आहे आमचा की त्यांना ऐकू येत नाही आम्हाला कळलं की त्यांना ऐकू येत नाही त्यांना वाचता येते म्हणून मग आता त्यांना ऐकू येत नाही तर त्यांना वाचता यावं म्हणून हे दहा हजार रुपये लिहिलेत कदाचित ते वाचताना तर आता अडांतर नसेल ते बघू आता काय होते ते म्हणजे आम्ही माणसावर कोण ते म्हणजे आमच्या तेवीस गावा असे मरावे त्या तेवीस गावात कोणी वालीच नाही त्यांना असं त्यांचा गैरसमज आहे की उगा त्यांना उगा सहज खुश करावं काहीतरी तोंडावर पाणी पसावून निघून जावं असण्याची इच्छा आहे असं होणार नाही मोठं आंदोलन होणार काय होणार आता तुम्ही काय ठरवले बरं आता सर आम्ही सगळे शेतकरी आहोत सर आमच्या सर्वांकडे ट्रॅक्टर आहेत आम्ही आमच्या ट्रॅक्टर घेऊन तर तुमच्या उस्मरला सर पाच सहा किलोमीटरची रांग लागेल आमचे शेतकरी जर खवळले शेतकरी बुलेट आहेत म्हणजे राजदूत सारखे तर पेटत नाहीत तर पेटले तर पुन्हा लवकर विजत नाहीत एवढे एवढे ट्रॅक्टर उभे राहतील की कुठे घेऊन जाणार ते ट्रॅक्टर आम्ही सगळे ट्रॅक्टर आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस आता पुढच्या रिस्पॉन्स काय येते काढा हा जर पत्र देऊन जर काय परिणाम पडत नसेल तर आम्ही काढू ना ट्रॅक्टर मोर्चा वगैरे दिलाय आम्ही त्याला वेळ दिलाय पंधरा दिवस संतोष पांडुरंग पाटील नरेश खेडा नुसता ट्रॅक्टर मोर्चाच नाही तर आमच्या घरी शेळ्या आहेत कोंबड्या आहेत बैला आहेत गाय आहेत हे सगळ्याच घेऊन आम्ही इथे येऊन बसणार जोपर्यंत ही जो योजना चालू होत नाही तोपर्यंत आमच्या गुरं डोऱ्या घर फॅमिली आम्ही निम्न तेरणा उपसा सिंचन निम्न तेरणा उपसा सिंचन योजना जी आहे ती चालू होण्यासाठी शेतकरी आता पत्रकार परिषद घेतली दहा हजार पत्र शासनाला लिहिलेत त्यांनी पाठवले गाववाल्यांनी सगळ्या प्रत्येक वेगवेगळ्या गावामध्ये तेरणा उपसा सिंचन जी योजना आहे ते मागणीचं धरण आहे तेरणाचं त्या धरणाच्या आजूबाजूला परिसरामध्ये तेवीसच्या वर गाव आहेत त्या गावांना सुद्धा पाणी पुरवठा होऊ शकतो भविष्यामध्ये त्या शेतीचं पाणी वाढू शकतं पाणी टंचाई जी आहे त्या भागात पाणी टंचाई दूर होत नाही किंवा शासन त्याच्यावर लक्ष देत नाही म्हणून दहा हजार पत्र लिहिले शेतकऱ्यांनी आणि आज पत्रकार परिषद घेतलेले जरा तुमच्या सोबत काय डायरेक्टली सात हजार हेक्टर आणि इनडायरेक्टली वीस हजार हेक्टर परक्युलेशनचा फायदा होत आहे आणि एकदा जर पाणी पिळलं मधून एकदा जर पाणी पिरलं तर त्याचा तीन महिने पर्क्युलेशन फायदा होते पाणी पातळी घसरत नाही किंवा कोरडे पडत नाहीत विहिरी बोर एवढा मोठा फायदा एकदा पाणी पिरल्यानंतर तसे अनुभव आहेत आणि ज्यावेळेस ट्रायलचं पाणी सुटलं त्यावेळेस एक एका शेतकऱ्याला किरकोळ लहान शेतकऱ्याला दहा दहा लाखाचं उत्पन्न झालं उस झाले होंड्या माळावर कोचळ्याच्या माळावर भुईमुग झाले हिरवा गारा शिवार होता हा हे फेस्ट आहे ट्रायल काय नाही पाणी मिळावं शेतकऱ्याला किती शेत आहे तुम्हाला सोळा बर मग आता पाणी आहे शहात पाणी आहे थोडं विर आहे बोर आहे पण पाणी कमी तुमचं काय नाव आहे क्षीरसागर बर कशीच कागद आहेत कागद आहेत बर आता पत्रकार परिषद झाली होतो काय बरं नेमकं आता तेरा सिंचन योजना जे आहे ते किती दिवसापासून बंद आहे एक वेळेस फक्त ट्रायल बेसिस दिवस किती झाले जवळपास पंचवीस तीस वर्ष झालं बंद आहे ना तीस वर्ष झाली आणि तीस वर्ष कालावधीमध्ये आम्ही सगळ्यांनाच निवडून दिले प्रत्येक पक्ष कोणाचा असो नसो पण पुढच्या राजकारण करायचं नाही कोणाचं कुठल्याही पक्षाचं आपणाला सहकार्य करेल आपण अभिनंदन करू फक्त पाणी मिळावं हकाच म्हण काय म्हणतात पाणी आलं पाहिजे खूप आमचे बरेच भावंड पुणे मुंबईला सांगितले प्रमाण हमाले करत आहेत काही काम करून खात आहेत स्वतःच्या घरची पाच पाच दहा दहा एकर जमीन असताना जमीनाच पाणी अभावी पडी काय ऊस या वर्षी लावला ऊस आला एक लावायचं पंचवीस हजार रुपये खर्च आहे एक वर्ष कसा तरी ऊस जोपासला ना जातो नावेला लावतो उन्हाळ्याच्या तोंडावर ऊस मोडावा लागतो कारण ते पीक बघू शकत नाही काहीच पर्याय दुसऱ्या वर्षी जूनच्या प्रतीक्षेत अजून ते पहिल्यासारखं शेत मोडून पूर्ण सोयाबीनचे ठेवायला लागतंय म्हणजे सध्या का तुम्ही तुळजापूर तालुका धाराशिव तालुका कसं ह्या योजनेमध्ये जे चोवीस गाव येतात मुळात ह्या योजनेमध्ये चोवीस गाव आहेत निम्न तेरणा संघर्ष उपसा समितीमध्ये त्यात चोवीस गावातले वीस गाव हे धाराशिव तालुक्यातले दोन गाव हे लोहरा तालुक्यातले आणि दोन गाव हे औसा तालुक्यातले पण आमचा आमचं नशीब इतकं वाईट आहे आमचा तालुका धाराशिव मतदारसंघ तुळजापूर त्यामुळे आणि तिथं येणारा प्रतिनिधी आमच्या मतावर निवडून येतो ना इकडे दुर्लक्ष करतो आमच्याकडं ह्या योजनेच ह्या योजनेमध्ये रातोरात पक्ष बदलते त्यांना रातोरात म्हणजे पाठीशी पदवीधी घेतात मुख्यमंत्री परंतु आम्ही त्यांनाही जाऊन भेटून आलो पण त्याच्यानंतर त्यांचा फॉलोअप नाही किंवा आम्हाला ह्या योजनेमध्ये शेतकऱ्यांचा इतका फायदा आहे परंतु ह्या राजकीय लोकांना त्यांच्या महाग फिरणारी लोक पाहिजे असल्यामुळं त्यांचं शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे त्यांना शेतकऱ्याच्या पोरांना शेती करावी अथवा त्याची स्वतःची प्रगती करून घ्यावं हा त्यांचा हेतूच नाही वैयक्तिक त्यांच्या स्वार्थासाठी आमच्या शेतकऱ्यांचा दाबण्यासाठी प्रयत्न चालू उचलला भविष्यात आमच्या येणाऱ्या पिढ्या पण त्याच्यासाठी तयार करायचे त्यांना कारण आमचे बापजादी आज जे पण जे ह्या योजनेच प्रतीक्षा करून मेले टेस्ट आणि आमच्या सर ऑलरेडी माझ्या शेतात दोन ठिकाणी कॅनल गेलेला आहे आता संपूर्ण जवळपास शंभर टक्के गाव तिथून वाहत आहे पूर्ण म्हणजे त्याचा मोबदलाही नाही ति जमीन सुपीकही नाही आणि आमचं रजिस्टर ऑफिसला खरेदी विक्रीला व्हॅल्युएशन वीस लाख रुपये आहे म्हणजे सहा टक्के स्टॅम्प ड्युटी भरतो विनाकारण त्याचं ज़्ट व्हॅल्युएशन कॅनल पाणी तर त्याच्यात कधीच एक वेळेस पण आलेलं नाही आत्महत्या करायची वेळ सध्या सगळ्या शेतकऱ्यावर काहीच उपयोग नाही आम्हाला ह्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्यांना बागायतीचे शिक्के लागले पण आम्ही बागायतदार तर नाही कोरडबाईचे आहेत परंतु आता आहे दुसऱ्या तालुक्यातले लोकप्रतिनिधी ह्या तालुक्याचं पाणी घेऊन पळून जात आहेत या तालुक्यातले प्रतिनिधी निवान झोपून आहेत कारण त्यांच्या वैयक्तिक जपण्यासाठी शेतकऱ्यांचा गळा दाबला जातो बघा निम्ने शेतकरी जे आहेत परिसरामध्ये हे जी योजना आहे माकणीच्या धरणाची त्या ते परिसरातले तेवीस गाव आहेत चोवीस गाव जवळपास आवश्यक तालुक्यातले लोहरा आणि उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले वीस गावं इतर गाव बाहेरचे म्हणजे असे चोवीस गावं आणि शेतकरी तीस वर्षापासून या योजनेपासून वंचित आहेत सतत पत्र लिहित आता जवळपास दहा हजार पत्राचा गठ्ठा स्वतः दाखवलेला शेतकऱ्यांनी या ठिकाणी नेमकं शेतकऱ्यांना आता आणखीन किती दिवस संघर्ष करावा लागणार आहे हे पाहणं गरजेचं आहे मात्र यापुढे जर तात्काळ प्रशासनानं दखल नाही घेतली तर शेतकरी हे आता सध्या आक्रमक झालेले आहेत त्यांनी काय करणार आहेत मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय बातम्या आरपार दाखवणार फक्त टुडे आणि हुकमत मुलानी उस्मानाबाद धाराशिव